पाऊस बघा कसा येतोय पूर्ण. दरी पाहू शकता किती खोल आहे इथून. जाम जोराचा पाऊस, ढगात ढग पडला इथं, ढगफुटी झाली. हे बघा आमचा गोंडपाट दाखव इकडे, फोटो दाखव. गोंडपाट घातलाय बाबू काका जिंदाबाद.
हे बघ, हाय जाऊन
आईच्या गावात
हाय जाऊन ड्रिफ्टिंग बिफ्टिंग करून.
गाडी बघा काय वाट लागली पूर्ण गाडीची. आता समोर पाहू शकताय कसा व्ह्यू आहे, फक्त व्ह्यू बघा, काहीच दिसत नाही.
इथे ढोकला का नाही आहे खाली.
ओ व्ह्यू पाहू शकताय, पावनखिंड. मी बघा
तुम्ही कधी फिरत नाही पण मी तुम्हाला आणतो, प्लॅन वगैरे करून आणतो.
आणतो तुम्हाला आस्वाद देतो कुठले कुठले निसर्गरम्य पॉइंट आहेत जेणेकरून तुम्ही जाऊ शकता तिथे देखील फिरायला.
जाऊ शकता ना तुम्ही, कधी जाऊच शकत नाही म्हणून मी आणतो तुम्हाला.
हा हे
अजून जाम लांब जावायचं आहे आपल्याला.
चला जाऊया. तर रस्ते पाहू शकता किती वळणदार आहेत, एक नंबर.
तो बघ, तो बघ नवीन हे बघ, हे चौका आलं बघ.
हे आले आता
एवढा गाडी अशी कशी बसते काय माहिती.
रस्ते पाहू शकता एक नंबर, अतिशय सुरेख असा वातावरण पण लई भारी आहे फिरासारखा, लई मजा येत आहे.
हे ते शंकराचं मंदिर.
तो जस्ट आता झालेला आता शंकराचं मंदिर, आपल्या महादेवाचं मंदिर, हर हर महादेव. तर आता व्याघ्रेश्वरला जायला जवळपास 15 किलोमीटर अंतर आहे इथून. रस्ता पाहू शकता एकदम
टेन्शन,
अटीतटीचा रस्ता, एकदम खतरनाक.
पाऊस येणार
पाऊस खूप येणार जोरदार,
नक्कीच. दिवसांची गाडी चढणार की नाही?
चढणार नक्की चढणार. तर लय मजा येते. पूल कुठे आहे?
असं पाऊस येईल वाटतंय.
हे बोलतात पाऊसच पाहिजे आहे, बघूयात. हा ब्रिज पाहू शकताय तुम्ही छोटासा.
तिथे वाटतंय तिथले जावाचं लावून.
सामान वगैरे घेतलं आम्ही, खायला मस्त मजा करू. हे आले आमचे दोघ जण. आता जस्ट थार निघून गेली इथून. हे काय खांबा घेतला काय प्यायला?
हा आपलं आता अजून एक चढण येईल मोठी जराशी नॉर्मल, नंतर पुढे एकदम चढणी आहे.
तिथे गाडी दिली असती प्रेम चालवायला, पण मला विश्वास नाही लावड्या तुझ्यावर.
माझीच गाडी ना मला बोलताना विश्वास नाही.
पण लावड्या नाही तर नाही दुर्घटना व्हायला जाऊ. हे आहे लावडं ओव्हरटेक करत चाललाय समोर गाडी बिडी. आता बघ या इथं बघ kasmal main
Okay, let's go.
लोक वगैरे आहेत बघा वरती पाहू शकताय.
वरती इथं दिसला वरती
पाहू शकताय लय वरती जायचं आपल्याला, जाऊया.
चला घास गाडी
हा सुसाट
आणि
डोंगर पेनच्या डोंगरी पाहू शकताय, एकदम भारी व्ह्यू आहे.
ती गाडी बघ हळूहळू थोडाशीच कमी होते स्पीड.
गाडीची स्पीड किती आहे पूर्ण पिल्लास? वाव, वळण पाहू शकता किती भागायला लागते.
नाही जाऊ
रिस्क है तो रिस्क है, रिस्क है तो इश्क है. वा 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 वा. मागचा व्ह्यू पाहू शकताय तुम्ही किती भारी आहे.
समोरचा व्ह्यू बघ. समोरची आता अशी
काय कडक वळण काय इथे चालली बावनखिंड ही नाही.
पावनखिंड आली बघ. लावड्या इकडे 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 समोरला आहे.
आता समोर पाहू शकताय कसा व्ह्यू आहे. फक्त व्ह्यू बघा, काहीच दिसत नाही.
इथे ठोकला असता नाही आहे खाली.
ओ व्ह्यू पाहू शकताय पावनखिंड. हे कुठला रस्ता आहे म्हणजे एक प्रकारचा.
व्ह्यू दाखवतो बघ तुला. इथला व्ह्यू बघ, व्ह्यू बघ समोरचा.
आता व्ह्यू पाहू शकताय. ओ गाडी आहेत, अतिशय गाड्या आहेत. जरा इथं डबल हा पण हवा अतिशय लय भारी व्ह्यू आहे. लय म्हणजे लय म्हणजे लय आज भारी व्ह्यू आहे. टेन्शन नुसत्या डोंगरी. इथून तर खरा खूपच तो छोटासा धबधबा तिथे आहे.
हे बघ आहे जाऊ
आईच्या गावात
आहे जाऊ ड्रिफ्टिंग बिफ्टिंग करून नाही
गाडी बघा काय वाट लागली पूर्ण गाडीची. गाडी चढेल का इथून?
या लावड्याने थांबवली ती आपला गाडी अख्खी दर्शन अख्खी
ओ वा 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 वा, आता खरा क्लास माल येणार. पाहू शकता व्ह्यू पाहू शकता.
हे बघ इकडं व्ह्यू.
ओ.
भावेश तिथं गाडी
हे काय भावीची गाडी आहे ना?
नाहीच आहे.
I think so.
Okay, let's go.
मागं पेन नगरी आणि समोर हा व्ह्यू खरा आहे क्लास.
आपल्या समोर आपण बघ व्हिडिओ काढतोय.
आणि हा एक आमच्या समोरचा एक दुसरा ब्लॉगर रामू काका.
हे बघ इथं स्पॉट आहे हो, इथं फोटो काढायला.
हा, आपल्याला कुठे जायचं?
मग धबधबा.
धबधबा यावर. ते पाहू शकता किती पब्लिक आलेलं आहे तिथे. गाईज पाहू शकता, हा ब्लॉगर पाहू शकता. गाईज, लई मजा आली. जवळपास 5-6 किलोमीटरचा तरी प्रवास असणार आहे. धबधबा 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 क्रिकेट खेळतात इथं पोरं.
Okay, let's go.
लवकर वाटलं रे आपल्याला. बघा, ते तिकडे आहे, तिथं जाऊयात आपण. गाडी
इथं काढा ह्या टावटाला आलं.
वाटते येऊन. मग अजून किती लांब जायचं आपल्याला? व्याघ्रेश्वर धबधबा आहे जवळपास. व्ह्यू पाहू शकताय.
थांब 2 मिनिटं. अरे लावड्या.
चला जाऊया जाऊया. हवा पाहू शकता, हवा एकदम मस्त. सगळी जण चालले खायला खायला. चकण्याला पाहिजे, घेऊन घ्या. ए, दादा काय बोलत होता तरुणी? दादा काय बोलत होता?
5 वाजता.
जास्त लॉस नाही. ए खाली जाती बोल. काय खातोस? जरा ते खावा. ते काय म्हणतात त्याला, काय म्हणतात? हे भडवी लोक येतात दिवा बिवाला आणि अशा कासा कासा टाकतात. टोपी असाले. लय जोरात हवा आहे, मस्त वाटतं. हा आमची पेनचा एकदम टॉप पॉइंट आहे. असे ठिकाणी आलो की टेन्शन सगळं फ्री होऊन जातं. अजून वरती जायचं आपल्याला, म्हणजे धबधब्यावर जायचं आहे. धबधबा जाऊयात, चला तिथे. आता तिथून आम्ही.
निघालो म्हणजे खायला वगैरे खायला आता चाललो डायरेक्ट धबधब्यावर. चला तर जाऊया. असले रस्ते
गाडी वाजला
रिमझिम रिमझिम पाऊस धारा सुरू झालाय.
मग काय तर तुला हे साप बघ.
हे लगेच पिशव्या काढल्या पाहू शकताय. रेनकोट नाही पिशव्या 5 रुपयाच्या. बघा कसा घातलाय तो. पाऊस आला तर लगेच घातल्या पिशव्या. चला रेनकोट, चला ये चला जाऊ.
डोलवाला शंकर त्याचा इकडे मंदिर आहे मोठा. आणि पाऊस आला.
डम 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 डमरू वाला चला.
अरे तुझ्या आई
Okay, let's go.
भारी दिसत, भारी दिसत.
हे बघ, इथना घे एक फोटो बिटो. आईची गांड आली तर तुला काहीतरी होईल.
काय खतरनाक पाऊस आहे बघ. पूर्ण काहीच दिसत नाही, जंगलच, सफेद जंगल पाहू शकता. मी बोलतोय फोटो काढा आता. पाऊस बघा कसा येतोय पूर्ण. तरी पाहू शकता किती खोल आहे इथून. जाम जोराचा पाऊस, ढगात ढग पडला इथं, ढगफुटी झाली. हे बघा आमचा गोटपाट दाखव इकडे, फोटो दाखव.
Okay, let's go.
गोटपाट घातलाय. रामू काका जिंदाबाद. त्यांना स्प्राईट खायलो. हे ऋतिक काय तसला धंदा गोटा.
चला चला
चला ये दिवेश. तर पाऊस बघा जोरदार चालू झालाय.
चालेल. शंकर बाबा आम्हाला प्रसन्न झाला.
बोले बाबा,
नाही शंकर बाबा, डोलवाला शंकर.
ढोलवाला शंकर बाबा, ये शिव नको येड धावा. पण पूर्ण पाऊस बघा आणि मागचा व्ह्यू पाहू शकताय, मुंग्यांचा वारूळ.
Okay, let's go.
आम्ही पेनचे, पेन वरून कालेसीचे
कालेश्वरून मिरची गल्लीतले
पब्लिक पाहू शकताय नुसती येते.
एक पेट्रोल आपण काय
आला आला आला. ये रोहिणी, जोराचा पाऊस आलाय,
दिवाळी नाही तुमच्या आईची गांड
Okay, let's go.
जोराचा पाऊस पडतोय.
माझी कानाला आई धावाडे गॉगल पण ठेव. अरे लावड्या गॉगल
आई माऊलीचा वायंदा.
तुमची गाड आज गेलो
चला, जोरात पाऊस पडतोय आता, फुल मजा.
गाडांचा पाऊस लागतंय.
चला बस करतो आता. पाणी आयफोन जरी असला तरी धोका होऊ शकतो आयफोनला, म्हणून चालत पाहू शकताय पूर्ण भारी वातावरण. इकडे पंख पसरवतात पाहू शकताय.
अल्पी डॉन आणि तो आहे.
तो कोण पंख आहे? हम चले ऍडव्हेंचर पर.
Okay, let's go.
चला लावड्या आपल्या असा घेतात असा घे.
आपल्याला असं आपण तर मेन आहे. काही व्ह्यू पाहू शकताय, पूर्ण धोकामय वातावरण आहे.
मग इथं धोका बघायची बोलतो रे
अतिशय निसर्गरम्य असं वातावरण, लई मजा येत आहे. ते आमचे दोघ जण मागे आहेत ना, ते मागे राहिले, ते मिस झाले आता blog मध्ये यायला.
आणि आधी
पण मजा वाटते. गाड्या बिड्या नुसत्या पार्किंग राहते. इथं रस्ता छोटा आहे ना, त्यामुळे गाड्या जायला जरा अडचण होते. चला, एक खांबा उच केलाय.
ए हलू नकोस ए बाई.
ए वेडा आहेस का तू? येडच. अरे शिव द्यावाच नाही म्हणा blog मध्ये, तरी शिवत देता येत नाही. काय द्यायला शिव्यांना बंधन कसा ठेवायचा समजत नाही. हो आले आले काय?
आलो काय मागत आहे?
पण इथं जामच जोरात पाणी लागलंय.
इथं आला लय पाणी आला तर जोरात येतं लावड्या हवा आहे लय. हो बघ समोरला आता बघ धुका नुसता धागा धागा येते.
नाही, पूर्ण ढग आहेत पाहू शकता समोर, पूर्ण धुका. थार बी येते.
गॉगल लावतो.
गॉगल लावतो. काय वाटतं रोहित?
काय नाही वाटत सध्या तरी, मी काय सांगू नाही शकत तुम्हाला. इथं आता आणलाय कशासाठी? फिरासाठी गावडं.
आम्ही फिरत, तुम्ही बघा,
तुम्ही कधी फिरत नाही पण मी तुम्हाला आणतो, प्लॅन वगैरे करून आणतो.
आणतो तुम्हाला आस्वाद देतो कुठले कुठले निसर्गरम्य पॉइंट आहेत जेणेकरून तुम्ही जाऊ शकता तिथे देखील फिरायला.
जाऊ शकता नाही, तुम्ही कधी जाऊ शकत नाही म्हणून मी आणतो तुम्हाला.
हा, हे पॉइंट खूप महत्वाचं आहे. आम्ही अशा ठिकाणी जातो जिथे कोणीच जाऊ शकत नाही सहसा,
आणि सगळी जातात पण तुम्ही कधी फिरला नसाल ना म्हणून तुम्हाला आणतो.
तुम्ही नाही जाऊ शकत. कार घेऊन आनंद दिला. इकडे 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 चला, इकडे रस्ता गेला आता नवीन गेला हो, पर्यटन स्थलासाठी हा नवीन बहुतेक रस्ता केला असू शकतो. तुम्ही जर इथं आलात तर तुम्ही चुकला नाही पाहिजे, म्हणून शेवटपर्यंत मी तुम्हाला रस्ता दाखवतोय. जरासा मोठा blog होईल पण घ्या.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
Okay, let's go.
चला चला. तर काही झाला blog, मस्त फिरून वगैरे आलो. कसा वाटला blog? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आवडला असेल तर. अजून काय जास्तीत जास्त लाईक करा आणि पाठवा आपल्या तमाम मराठी बांधवांसोबत. तत्काल मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.